नमस्कार, अयोध्ये's किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी पावभाजी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. पावभाजी बनवण्यासाठी एक वाटी बटाट्याचे काप टाकले, फ्लावर एक वाटी घेतलं, गाजर घेतले 2 छोटे, शिमला मिरची घेतली एक वाटी कापून, टोमॅटो एक वाटी. मी इथे अर्ध बीट घेतलं कापून, कमीच घ्यायचं नाही तर गोड होती भाजी त्यांनी. एक वाटी वाटाणे घेतले, वरतून थोडं पाणी टाकायचं, एक ग्लास, चवीपुरतं मीठ. झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया कुकरच्या. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला, 1 चमचा बटर टाकून घेऊया आणि 1 पळी तेल. तेल आणि बटर गरम झालं ना की 1 ते 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालूया. लगेच कांदा टाकूया. थोडंसं लाल झाला कांदा आणि लसणाची आल्याची पेस्ट की नंतर टोमॅटो घालूया. थोडंसं खालीवर करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता एक मी ते सिमला मिरची घेतलेली, त्याचे बारीक काप करून घेतलेले, ते पण घालून घेऊया. कुकर थंड झाले, आपण शिजलेल्या भाज्या सगळ्या मॅश करून घेऊया. अशा पद्धतीनं मॅश करून घेतल्या सगळ्या भाज्या. आपण सगळे मसाले टाकून घेऊया. इथे मी 2 चमचे पावभाजी मसाला घेतलाय, धने पावडर 1 चमचा, हळद चिमूटभर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, काश्मीरी मसाला. इथे शिजलेल्या भाज्यांचं पाणी मी साईडला थोडंसं काढलं होतं, थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊ सगळे मसाले. इथे मी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं. सगळे मसाले असे मस्त शिजवून घेतले, थोडंसं पाणी टाकून. हे सगळं मिश्रण आहे आपलं भाज्याचं, ते टाकून घेऊया. सगळं मिक्स करून घेऊया. परत एकदा मॅशर करून घेऊया भाजीला. मस्त लाल रंग आलाय आपल्या भाजीला, कारण मीठ पण टाकले, थोडीशी काश्मीरी पावडर पण टाकली, मिरची पावडर. बटर टाकून पाव शिकून घेऊया. 1 चमचा बटर टाकले मी.
आपली पावभाजी झणझणीत अशी बनवून तयार आहे खाण्यासाठी. थोडंसं बटर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपण भाजी सर्व करून घेऊया ताटामध्ये खाण्यासाठी. एकदम झणझणीत अशी भाजी आपली तयार झाली आहे, एकदम कमी वेळात घरच्या घरी. इथे मी शेकलेले पाव घेतले. ताट आपल्याला सजवून घ्यायचं आहे. इथे चिरलेला कांदा घेतला एकदम बारीक, एक छोटा कांदा, थोडीशी कोथिंबीर कापून घेतली, थोडीशी कोथिंबीर भाजीवर टाकून घेऊया आणि अर्धा लिंबू. अशा प्रकारे माझी पावभाजी घरच्या घरी हॉटेलपेक्षाही भारी बनवून तयार आहे. नक्की अशाच्या अशी तुम्ही बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.